नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 8 जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, राज्याच्या दक्षिण परिसरापासून इकडं अरबी समुद्रापासून तर इकडं दक्षिण कोकण तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर इकडं महाराष्ट्राचा दक्षिण परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, विदर्भ या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे आता लगेच दुपारनंतर राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये मुसळधार तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे, काही भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जोर वाढण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारनंतर दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर, कोडोली, निपाणी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच कराड, विटा, त्याचबरोबर मायानी, पटाण, वडूज, सातारा, सांगली आसपासचा परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर दक्षिण कोकणाच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सोलापूरचा दक्षिण भाग या परिसरात देखील बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. सकाळपासूनच या परिसरामध्ये पावसाचे वातावरण होते. दुपारनंतर पुन्हा आणखी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही परिसरांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे विभागातील सांगली, कोल्हापूर आसपासचा परिसर, कोडोली, निपाणी, रायबाग, जत, कराड या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस बघायला मिळू शकतो. साखरपा, इकडे राजापूरचा पश्चिम पूर्व भाग तसेच फोंडा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोर, एकदम जो काही दक्षिण भाग आहे, दक्षिण परिसरामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरचा दक्षिण परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह तसेच ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर वगैरे या परिसरात देखील भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यात देखील संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत नगर जिल्हा, नगरच्या शहराच्या आसपासचा परिसर, त्यामध्ये राहुरी, घोडेगाव, अहमदनगर, पाथर्डी, भगूर, श्रीरामपूर, गंगापूर वगैरे या परिसरामध्ये पावसाचा अलर्ट आहे. ठिकठिकाणी मध्यम तर काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये हलका ते मध्यम, परभणीमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत, काही भागामध्ये मध्यरात्रीपर्यंत पडण्याची शक्यता आहे. बीडच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर तुरळक भागामध्ये एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बीडच्या आसपासच्या भागामध्ये बघायला मिळू शकतो. यानंतर रात्री मध्यरात्रीपर्यंत इकडे राहुरी, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव वगैरे, वैजापूर, येवला या परिसरात देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तशी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या रात्रीच्या अपडेटमध्ये देऊ. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पाऊस नाही. सकाळच्या अपडेटमधली ही मोठी अपडेट आहे. दुपारनंतर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होणार होते, परंतु जो काही कमी दाब होता हा थोडासा दक्षिणेकडे सरकल्यामुळे हे वातावरण नगरच्या आसपासच्या परिसरामध्ये तसेच नाशिक लगतचा जो काही श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव, सिन्नरचा काही परिसर या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये रात्री मध्यरात्रीनंतर काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार वगैरे विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता, सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता तशी नाही. नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे, सर्वत्र पाऊस नाही. आज सर्वाधिक दुपारनंतर रात्रीपर्यंत पावसाचा जोर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, दक्षिण कोकणामध्ये तसेच इकडं नगर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्या काही परिसरामध्ये तसेच नांदेड, लातूर, हिंगोली, परभणीमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. उत्तर कोकणामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, हलक्या मध्यम पावसाची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.